नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, RTOने मोठा निर्णय घेतलेला आहे. जर तुम्ही हे काम केलेलं नसेल तर तुम्हाला देखील 20,000 रुपयापर्यंत दंड भरावा लागणार आहे. गाड्यांवरती नवीन नियम लागू झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया RTOने वाहनांवरती काय नियम लावलेले आहेत, 20,000 रुपये दंड कोणाला भरायचा आहे. व्हिडिओला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने वाहनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP बसवणे 31 मार्च 2025पर्यंत बंधनकारक केलेलं आलेलं आहे. हा निर्णय वाहनांची सुरक्षा वाढवण्यासाठी व वाहनं चोरी जाऊ नये यासाठी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, HSRP म्हणजे नंबर प्लेट कशी असणार आहे थोडक्यात माहिती पहा. मित्रांनो, ही नंबर प्लेट एक विशेष प्रकारची असणार आहे. ह्या नंबर प्लेटमध्ये होलोग्राम लेझर रीडिंग कोडिंग तसेच या नंबर प्लेटमध्ये एक स्कॅनर असणार आहे. मित्रांनो, याच्या तंत्रज्ञानाचा वापर करून आता कोणी कोणाची गाडी चोरू शकणार नाही किंवा गाडी जरी चोरीला गेली तर ही नंबर प्लेट तुम्हाला लवकर सहजासहजी काढता येणार नाही आहे, म्हणजे नंबर प्लेट तुम्हाला बदलता येणार नाही आहे. HSRP बसवण्याचा खर्च मित्रांनो, यासाठी तुम्हाला सुमारे 800 रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. या नंबर प्लेटची बसवण्याची किंमत जी आहे ही होलोग्रामनुसार ठरवलेली आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर 31 मार्चच्या आधी ही प्लेट बसवली नाही तर तुम्हाला 500 ते 5000 रुपयापर्यंत दंड आकारण्यात येईल अशी माहिती RTOने दिलेली आहे. मित्रांनो, ह्या नंबर प्लेटचे थोडक्यात फायदे पाहूया. वाहन चोरीला जाण्यास टाळण्यास मदत होणार आहे. बनावट नंबर प्लेट वापरण्याचा धोका कमी होणार आहे. ट्रॅफिक नियमांचे पालन सोपे झालेले आहे. वाहन ट्रॅक करणे व वाहनाची ओळख पटवणे हेही अगदी सोपे झालेलं आहे. मित्रांनो, साऱ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यापैकी वाहन चोरीला जे जात होते ते वाहनं आता लवकर चोरीला जाणार नाही आहेत. आणि जरी एखाद्याने वाहन चोरलं तर तुमचं वाहन सहज तुम्हाला मोबाईलसारखं ट्रॅक करता येणार आहे, तीही तुमच्याच मोबाईलमध्ये. यासाठी RTO नवीन ॲप लॉन्च लवकरच करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर नंबर प्लेट आत्तापर्यंत बसवली नसेल तर तुम्हाला ही नंबर प्लेट 31 मार्च 2025च्या आतमध्ये तुमच्या जवळील जे अधिकृत केंद्र आहे ज्यामध्ये HSRP बसवतात अशा नंबर प्लेट ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला ती नंबर प्लेट नोंदणी करायची आहे. म्हणजे नंबर प्लेट तुमच्या नावाने नवीन तयार होऊन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात काही क्वेश्चन असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.